Hi everyone, welcome back my YouTube channel. So खूप दिवसानंतर लाँग व्हिडिओ अपलोड करीत आहे, कारण इतके दिवस टाईम पण नव्हता आणि झालं असं की सीताफळीच्या झाडांकडे ना लक्षसुद्धा नव्हतं दिलं, कारण झाडांमध्ये ना इतकी अडचण झालेली आहे, जाऊसुद्धा वाटत नाही. पण नंतर म्हटलं की एखादी फेरी तर मारावीच लागेल, कारण आता सीताफळीचं सीझन चालू झालेलं आहे. आणि पहा, सीताफळीची झाडं एवढे मोठमोठाले झालेले आहेत. आणि कधी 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 असं होतं की सीताफळीची जेवढी हिरवेगार झाडं आहेत ना, तर त्याच्यावरती सापसुद्धा येऊन बसलेला असतो, जो पूर्ण हिरवा असतो, पण तो आपल्याला लवकर लक्षात येत नाही. त्याच्यामुळे ना सीताफळीमध्ये डायरेक्टच घुसायला जमत नाही, एकदम जपूनच जावं लागतं. तर मला एखादी फेरी तर मारावीच लागली. आणि इथं पहा, इतके सुंदर छान असे सीताफळं लागले होते. आणि मला जेवढे पण सीताफळीला डोळा पडल्यासारखा दिसला, म्हणजे ते थोडंसं असं पिकायला येतं, तर मला जेवढे पण सीताफळीला दिसला होता तर तेवढे सगळे मी तोडणार होते. तर त्याच्या आधी म्हणलं की तुम्हाला माझी सीताफळीची बाग दाखवता येईल, जी तुम्ही पाहू शकता. आणि खरं सांगते, एवढं भारी वाटतं ना हे झाडांकडे त्याच्याकडे बघून. आणि ऊन पण एवढं पडलेलं होतं, म्हणजे काय कोणतं काम करावं आणि कसं करावं हे सुद्धा सुचत नव्हतं. मग घरी गेले आणि घरी गेल्यानंतर इथं पहा, आमचा लकी काय करीत होता, चढला होता डायरेक्ट वायरवरतून त्या खांब्यावर जाऊन बसला. त्याला कसला पण नाद आहे, कुठं जातो आणि काही पण करत असतो. मग त्याच्यानंतर त्याचंच बघून ही मांजर पण तिकडे चालली होती, पण तिला मी जाऊन नाही दिलं. सहज बसले होते मी इथं, पण तेवढ्यात ही भांडी मोडून पडली शेवग्याची, जी तुम्ही पाहू शकतात. आणि काल ना आम्ही एवढा तोडायचा प्रयत्न केला होता, पण काही तुटत नव्हतं. मग जेवढे सीताफळांना डोळे पडले होते तेवढे मी घरी आणले, बकेट भरून सीताफळं निघले. आणि हे जे सीताफळ पहा किती भारी आहेत आणि किती मोठाले पण. हे जे सीताफळ आहे तर ते असे पिकत नसतात, तर त्याला एका पोत्यामध्ये टाकावं लागतं, जेणेकरून जेवढी गरमी राहील तेवढे ते पिकतात. तर मग इथं मी पोतं घेतलं आणि त्याच्यामध्ये मी असे सीताफळं टाकले होते, कारण ह्यांना जेवढी गरमी भेटेल ना तेवढ्या लवकर ते पिकतात. आणि इथं पहा एवढे छान सुंदर दिसत होते सीताफळ. मग सगळे जे सीताफळ आहेत तर ते पोत्यामध्ये भरले. नंतर गेले होते मी शेतामध्ये, कारण आम्हाला बांध कापायचा होता आणि बांधाला एवढं गवत झालेलं होतं. आणि पहा आमची सरकी एवढी दाट आणि हिरवीगार झालेली आहे. इथं आईचं तर काम चालूच राहतं. लग्न आधी तर तिला काहीच जमत नव्हतं, पण ती आता सगळं शिकलेली आहे. आणि तिचं बघूनच आता मला सुद्धा शेतातलं थोडंफार काम येतं, थोडंफार नाही मला जास्त येतं. मग घरी आले आणि घरी आल्यानंतर मी आणि मम्मीने दळण नीट केलं, कारण आता दळण ह्याच्यासाठी नीट केलेलं आहे कारण सर्वांच्याच घरोघरी पित्रं असतात आणि पित्रं म्हणजे तर हे तुमच्या सर्वांना तर माहितीच असेल की हे पित्रं कशासाठी घातले जातात. तर इथं आमच्या घरामध्ये ना तुम्हाला जास्त धान्यच दिसेल आणि अंधार झाला होता. इथं पहा चंद्र पण की एवढं सुंदर दिसत आहे, कारण चंद्राला पण लागलेलं होतं ग्रहण, ते कवाशिक सुटलं हे सुद्धा मला माहिती नाही. आणि मग एवढा सुंदर चंद्र दिसत होता. आणि सकाळी सकाळी ना लकीची आणि टॉमीची वेगळीच मस्ती चालू होती. इथं पहा लकी ना टॉमीच्या एवढ्या खोड्या काढत होता, तरी पण टॉमीने त्याला काहीच केलं नाही आणि दोघंजणं बिनधास्त असे झोपले होते. खरं सांगते, लहानपणीपासून लकी आणि टॉमी हे दोघंजणं सोबतच खेळलेले आहेत, म्हणून ते एकमेकांशी कधीच भांडण करत नाही. आणि इथं पहा किती गोड आहे आमचा लकी. खरं सांगते, ज्यांच्या ज्यांच्या घरात मांजरी कुत्रे आहेत ना त्यांना ना म्हणजे एक वेगळंच आनंद असतो, कारण त्या घरामध्ये, कारण की एवढे क्यूट जर घरामध्ये जर पाळीव प्राणी असतील ना, खरं सांगते एवढा आनंद होतो ना त्यांच्याकडे बघून. एक लकी आणि टॉमीची मस्ती नाही काही दिवसभर तर संपतच नाही. त्याच्यानंतर इथं पहा आमच्या शेळ्या मस्त उन्हामध्ये बसल्या त्या ऊन घेत आणि मला सारवायचं होतं घर, कारण घर पण एवढं खराब झालेलं होतं. आणि खरं सांगते, सारवलेल्या घरात एक वेगळाच आनंद असतो बसायचा, जेवढं तुमच्या फरशीच्या घरामध्ये येत नाही. आणि दोन्ही पण ब्लॉग जर आहेत तर ते मी एकत्रच केलेले आहे.
सकाळी
उठल्याआधी ना माझं जे डेलीचं रुटीन असतं ते म्हणजे वर्कआउट. आणि तुम्हाला कधी असं झालेलं आहे का वर्कआउट केल्यानंतर झोप येते? मला तर सारखीच झोप येते. तर इथं पहा मम्मीनी मस्त इथे देवपूजा वगैरे केली होती आणि मग मी आंघोळ वगैरे करून आले. त्याच्यानंतर मी लसूण मिरची तर दोन्ही नीट केलं होतं, कारण त्या दिवशीच होते आमचे पित्र आणि हे पित्र जे आहेत तर हे माझ्या आजोबांचे आहेत. आणि मला इथला काही पूर्ण व्हिडिओ शूट करायला भेटला नव्हता, म्हणून जेवढं जेवढं भेटलं तेवढं मी तर तुम्हाला दाखवीत आहे. इथं आम्हाला मदत करण्यासाठी माझी आत्या आली होती आणि शेजारच्या मामी पण आल्या होत्या. मग इथं सगळा स्वयंपाक झाला, जो पितूर असतो त्याला जीव घातलं आणि मग इथं आम्ही सर्वांनी जेवण केलं. जेवणामध्ये गव्हाची खीर होती, कढी होती, चपाती होती, भरपूर काही काही होतं. आणि मग सगळं झाल्यानंतर इथं पहा माझी आजी पण आलेली होती आणि आजी फोन बघत बसली होती. खरं सांगते, आजी आजोबांनी आजपर्यंत आमच्यासाठी आजोबांनी आणि आजीने आजपर्यंत आमच्यासाठी भरपूर काही कमवून ठेवलेलं आहे. आणि माझे आजोबा जर असते तर आज ना ते खरं सांगते एवढे खुश झाले असते, म्हणजे आमच्या सर्वांना बघून. आणि माझे आजोबा ना आधी शिक्षक होते, त्याच्यानंतर ते रिटायर झाले आणि मग घरीच राहिले होते. तर मग इथं पहा उपवास असल्यामुळे इथं हे बनवलं होतं बटाट्याचा शिरा आणि सोबतच भगर. आणि इथं मी एक शॉर्ट व्हिडिओ शूट केली होती, जी तुम्ही यूट्यूबला तर बघितलीच असेल. आणि कधी कधी असं होत आहे की खूप दिवसानंतर लाँग व्हिडिओ येत आहे आणि लवकर काय बोलावं हे सुद्धा सुचत नाही. त्याच्यामुळे ना थोडंसं व्हिडिओमध्ये जर काही मिस्टेक होत असेल तर प्लीज मला थोडंसं माफ करा, कारण खरं सांगते खूप दिवसानंतर लाँग व्हिडिओ अपलोड करीत आहे. आणि ही जी तुम्हाला आमची गाडी दिसत आहे तर ह्या गाडीचा माझ्याजवळ हा शेवटचाच व्हिडिओ आहे. तर आता आम्ही ही जी गाडी आहे तर ही विकलेली आहे. खरं सांगते ह्या गाडीमध्ये ना आम्ही 2 धाम केले होते, जे महाग आम्ही 2022ला गेलेलो होतो. पण तेव्हा ना माझ्याजवळ फोन नसल्यामुळे ना मी एकसुद्धा व्हिडिओ तिथली शूट केलेली नव्हती. पण ज्यावेळेस कधी मला वापस जायला भेटेल तर त्यावेळेस नक्कीच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. पण आता आमची ही गाडी गेल्यामुळे ना खरं सांगते खूप वाईट वाटत आहे. पण त्याच्या मागं पण कारण होतं, त्याच्यामुळेच आम्हाला ही गाडी विकावी लागली. आणि लवकरच मी नवीन खुशखबरी घेऊन पण येणार आहे. तर इथं पहा गाडीला बाय बाय केलं आणि बाय बाय केल्यानंतर इथं ना घरी पण आल्यानंतर ना एवढं ऊन पडलं होतं, म्हणजे घराच्या बाहेर निघायचा शॉर्टच नव्हता. तरी पण इथं शेळ्या ज्या आहेत तर त्या सावलीमध्ये बांधल्या होत्या, कारण शेळ्यांना उन्हामध्ये ठेवून जमत नसतं. आणि एवढ्या जर शेळ्या करायचं म्हणलं तर त्यांची निगा पण चांगली ठेवता आलीच पाहिजे. तर शेळ्यांना पोटभर खायलासुद्धा भेटत नाही, कारण की होत आहे असं की पाऊस पण आता लांबलेला आहे आणि शेळ्यांचं पण आता पोट भरत नाही. तुम्ही म्हणत असाल मी इकडे कुठे चालले, तर मी चालले होते शेळ्यांना गवत आणण्यासाठी, कारण आता मला बांधा बांधानीच गवत सापडावं लागणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते चिमणीचे खोपे जे त्यांनी चिमण्यांनी जे आहे तर ते विहिरीवर केलेले आहेत. आणि खाली ना खोल विहीर आहे, तर ते तुम्हाला एवढी दिसली नसेल. तर मी इथं चढले होते. विहिरीचं हे जे छोटासा डबर आहे, म्हणजे मुरुम असतो त्याला डबर म्हणतात, तर तिथं मी चढले होते आणि हा थोडासा असा व्ह्यू घेतला होता जो तुम्हाला दिसत आहे. आणि हे जे तुम्हाला माझ्यासमोरचं झाड दिसत आहे तर ते टाकळीचं असतं आणि ह्याला शेळ्या आवडीने खातात, पण त्याला एवढी काही टाकळ आली नव्हती, त्याच्यामुळे मी ते काही झाड तोडलं नाही. आणि मग मी गेले गवत आणायला. तुम्ही पाहू शकता आमच्या शेतामधला व्ह्यू ना असाच येतो. आणि इथं आमचे कुत्रे बघा जसं काही गाय आहे, दोघं पण दोन्हीकडून गवत खात होते, कारण कुत्रे ह्याच्यामुळं गवत खातात, त्यांच्या पोटामध्ये दुखत असतं, त्याच्यामुळे गवत खाल्ल्यानंतरच त्यांना आराम भेटतो. आणि इथं पहा ही जी तूर आहे तर ही आमच्या काकांची आहे, जी एवढी छान आलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी गेले होते आमच्या तयार केलेल्या झोपडीमध्ये, पण माझ्या हातावर चढला होता मच्छर, तर त्याला मारण्याच्या नादातच कळालंच नाही व्हिडिओ कसा निघाला. आणि इथं पहा एवढं गवत मला भेटलं होतं, मला एखादी चक्कर विहिरीकडे मारता येईल, कारण की गवत तिथं ठेवलं आणि विहिरीकडे बघायला गेलं तर विहिरीचं जे पाणी आहे तर ते थोडंसं खाली गेलेलं आहे. आधी तर भरपूर वर होतं, पण आता जसं जसं पाऊस कमी झाला तसं तसं पाणी पण खाली मुरत आहे. आणि घरी आल्यानंतर मी सीताफळं काढले आणि एवढे पिकलेले होते, पिकलेले पिकलेले बाजूला काढले. आणि माझी आई गेली होती शेजारी स्वयंपाक करायला, त्यांच्या पण घरी पित्र असल्यामुळे. तर ती आली तर आमचा शेरू पण एवढा खुश झाला आणि करडं पण आईकडे बघून एवढे आरडत होते. आणि इथं पहा शेरू कसा त्या करडाचं तोंड चाटतंय, कारण हे करडं पण शेरूच्याच मापा एवढे आहेत, I mean त्याच्याच उंची एवढे, म्हणून शेरूला पण आनंद होतो. त्याच्यानंतर मला बांधायचे होते शेळ्या आणि इथं पहा शेळ्या बांधायचं ना काम एवढं अवघड आहे, जे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसतच असेल. मग इथे शेळ्या त्यांच्या त्यांच्या जागेवर बांधून टाकल्या आणि त्यांना मी इथं पाजणार होते पिठाचं पाणी, कारण जसं आपल्याला एनर्जी येण्यासाठी प्रोटीन खावं लागतं तसं शेळ्यांना आमच्या एनर्जी देण्यासाठी ना त्यांना दररोज पिठाचं पाणी पाजावं लागतं, जेणेकरून त्यांना पण थोडंसं फार शरीरामध्ये ताकद येते. म्हणजे आम्हीच पिठाचं पाणी पाजवतो, कारण ह्याच्यामुळं शेळ्या साधं पाणी तर काही पित नाही आणि पिठाचं पाण्याने एकदम आवडीने पितात आणि त्यामुळे शेळ्यांची जी तब्येत आहे तर ती थोडी थोडी का होईना सुधारते. आणि ना एवढे मोठे भांडे पडले होते जे तुम्ही पाहू शकत, पूर्ण ड्रम भरून, तर ते सुद्धा मला घासायचे होते. भांडे वगैरे तर घासणारच होते. भांडे घासून झाल्यानंतर मला जायचं होतं शेजारी, तुम्हाला तर मी सांगितलं जातं त्यांच्या पण घरी पित्र होते, तर आम्ही तिथं चाललो होतो जेवायला. आणि हा तुम्ही जर नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशाच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. तर इथं ना शेजाऱ्यांचा पपईचा बाग पहा केवढा सुंदर आहे. तिथे गेल्यानंतर आम्ही सर्वांनी मी आणि मम्मीने जेवण केलं. जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांनी आम्हाला डब्बा बांधून दिला होता, तो सुद्धा आणला घरी. आणि इथं पण आम्हाला बघताच दोन्ही कुत्रे आमच्याजवळ पळत आले आणि अंधार पण भरपूर झाला होता, तर जास्त काही मी व्हिडिओ शूट केला नाही. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Bye, take care.